तर पुण्यातल्या या आंदोलनाकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी येते सोलापुरातनं. सोलापुरात भाजपच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. भाजपमधील अंतर्गत वादातून उमेदवारांच्या संपर्क कार्यालयाची तोडफोड झाली आहे. भाजपकडून प्रभाग क्रमांक 2 मधून शालन शंकर शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली होती. त्यामुळे भाजप आमदार विजयकुमार देशमुख आणि शिंदे यांच्या समर्थकांमधील वाद टोकाला पोहोचलाय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी कार्यालय फोडलंय. अंतर्गत वादातून कार्यकर्त्यांकडून ही तोडफोड करण्यात आली आहे.
कुठल्या पक्षाशी भाजप भाजप भाजप.
मी सून आहे त्यांची. भाजप भाजप शंकरताई शिंदे यांची सून आहे मी.
सर्वदे विक्रम सर्वदे अजून
विनोद विनायक सर्वदे यांनी तिघांनी आमच्या घरावर हल्ला केला. आमच्याकडे चाकू तलवारी घेऊन आले. आम्ही सगळे घरातच होतो. नाही साहेब, आमच्या घरावरती न बोलता करता आमच्या घरावरती तलवारी घेऊन आले. नुकसान आमच्या पोराला मारलं, रक्तारक्त झाले बघा, पूर्ण बरगडी फाडले, तलवार घुसले.
आणि महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. त्याआधी नाशिक नागपूरमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा रंगल्याचं मात्र पाहायला मिळालंय. नाशिक विभागीय कार्यालयाच्या परिसरात भाजपच्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये बाळा शिरसाट, वंदना बिरारी आमने सामने आले. तर नागपुरात किसन गावंडेंना डावलल्यानं त्यांनी अपक्ष अर्ज भरला. मात्र पक्षाकडून सूचना आल्यानंतर किसन गावंडेंनी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी गावंडेंचे समर्थक त्यांच्या घराबाहेर जमले. गावंडेंनी अर्ज मागे घेऊ नये यासाठी समर्थकांनी चक्क त्यांच्या घरालाच कुलूप लावलं होतं. मध्यस्थी करायला परिणय फुकेंना थेट यावं लागलं. अखेर समर्थकांनी गावंडेंच्या घराला लावलेलं कुलूप काढलं. तर तिकडे नाशिकमधील मखमलाबाद परिसरात प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजप बंडखोर उमेदवाराला कार्यकर्त्यांनी घरात कोंडून ठेवलं होतं. अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज माघार घेऊ नये म्हणून कार्यकर्त्यांकडून घरात साखळी कुलूप लावून बंद करण्यात आलं. त्यानंतर अपक्ष उमेदवार ज्ञानेश्वर काकड यांनी अर्ज माघार घेण्यास नकार दिलाय. आणि आता बातमी मुंबईतनं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंच्या युतीनं प्रचाराची गती वाढवली आहे. आज राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची घडामोड घडली आहे. मनसेचे नेते अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी शिवसेना भवनात ठाकरे बंधूंनी उमेदवारांना मार्गदर्शन केलंय. काही ठिकाणी उमेदवारी मागे घेण्यासाठी उमेदवारांना धमक्या दिल्या जात आहेत. मात्र आपण एकत्र आलोय, एकत्र राहण्यासाठी असं म्हणत आदित्य ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिलाय. आपल्याकडे कोणी एबी फॉर्म गिळला नाही, तोडफोड केली नाही असं म्हणत अमित ठाकरेंनी शिवसेना शिंदे गटावर निशाणा साधलाय.
राहणार. निवडणूक आयोग आता किती कोणाच्या बाजूनी राहणार वगैरे हा सगळा एक वेगळी गोष्ट आणि वेगळी एक हे आहेच, कथा आहेच. अनेक ठिकाणी आपल्या उमेदवारांना फोन देखील येत आहेत, धमक्या देखील येत आहेत की तुम्ही विड्रॉ व्हा, नाहीतर असं करू, नाहीतर तसं करू, नाहीतर. आणि हे फक्त मुंबईत नाही तर अनेक शहरांमध्ये होते. काल आपले नेते अंबादास दानवेजींनी देखील काही गोष्टी ट्विट करून सांगितलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना जसं उद्धव साहेब आणि राजसाहेब यांची चर्चा सुरू असते, अनेकदा ते आत्ता तर दररोज अर्थात बोलतच आहेत की आपण एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी आलो आहोत आणि निवडणूक आपण लढत आहोत ते जिंकण्यासाठी लढत आहोत. हा विषय सोपा आहे. विजेचा BST अजूनही दर्जेदार वीज देते सगळीकडे. BSTला मारण्याचा जो ट्रान्सपोर्टमध्ये प्रयत्न तसाच इलेक्ट्रिसिटीमध्ये पण प्रयत्न आहे. आणि आपण ठरवलेलं आहे की जे 100 युनिटपर्यंत BSTची वीज वापरतात त्यांना आपण वीज पूर्णपणे मोफत देणार आहोत 100 युनिटपर्यंत. तसंच पूर्व आणि पश्चिम उपनगरात देखील आपण BSTची वीज पुन्हा एकदा कशी देऊ शकू ह्याच्यावर आपण काम सुरू करणार. कारण
आणि आता उद्या परवा ह्यांचा जाहीरनामा येईलच की कुठेतरी 1,500 देत आहेत, 2,000 देत आहेत. ह्या कुठच्याही जाहीरनाम्याला बळी पडू नका. हे आपण जे करतोय ते आपल्या पुढच्या पिढीसाठी करतोय. आणि मला वाटतं की कुठेही 1,500-2,000 घेण्यापेक्षा एक उत्तम शहर आपण सोडून गेलो, उत्तम आपल्या मुलामुलींसाठी मैदानं सोडून गेलो, तर कुठेतरी त्यांना पण बरं वाटेल. त्याच्यामुळे मला वाटतं की आपण ह्या कुठच्याही भूलचुकांना तुम्ही बळी पडू नका की काहीही करतील ते, उद्या काहीही येईल. पण मला वाटतं की कुठेतरी जसं एक हे होतं की शिट, मी ब्लँक झालो होतो सध्या, पण जस्ट मी तुम्हाला सांगतो की आपल्याला 16 तारखेला मोठा जल्लोष करायचा आहे.
बातमी मुंबईत नाहीच. मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं नेतृत्व राष्ट्रवादीनं नवाब मलिक यांच्याकडे दिलंय. मात्र मलिकांच्या नेतृत्वाला भाजप नेत्यांनी कडाडून विरोध केला होता. मलिक नेतृत्व करत असतील तर आम्ही निवडणूकच लढणार नाही असं भाजप नेत्यांनी ठणकावून सांगितलं होतं. यालाच आज नवाब मलिक यांनी पत्रकार परिषद घेत उत्तर दिलंय. काही लोक माझ्या नावानं बोंबाबोंब करत होते, अजित पवार यांनी ठाम भूमिका घेतली आणि माझ्या पाठीशी ते उभे राहिले, अशा शब्दात मलिकांनी भाजपवर हल्ला चढवलाय.
विशेषकर मी दादाचा आभार मानतोय की काही लोक माझ्या नावाने बोंबाबोंब करत होते की हे असतील तर आम्हाला तुम्ही नको. दादांनी ठामपणे निर्णय घेतले आहे की नवाब मलिकच्या पाठीशी आम्ही उभे आहोत, आम्हाला तुमच्या युतीची गरज नाही आणि स्वबळावर लढण्याचा निर्णय झाला, त्याबद्दल मी अजित पवार साहेबांचे आभार मानतो. तिसरे उमेदवार आम्ही सांगतो आपल्याला मनीषा राठेजी आमच्या उमेदवार लढताय.
111मध्ये, 119मध्ये तिथे जो उमेदवार आहे शिंदे सेनेचा, तो महानगरपालिकेचा वेंडर आहे. नियममध्ये एखादा वेंडर हे निवडणूक लढू शकत नाही. ऑब्जेक्शन लेखी देण्यात आला, पुरावे सादर करण्यात आले. मुंबई बँकेचा आता 4 दिवसापूर्वी त्याला पेमेंट त्या खात्यामध्ये आलेलं आहे, त्याच्याही उमेदवारी रद्द झाली पाहिजे, पण तसा निर्णय झालेला नाही.
मुद्दा महापौर पदाचा. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला मुंबई महापौर मुद्दा आता भाजपनं विरोधकांवर त्यावरूनच जोरदार टीका केली आहे. भाजपकडून मविआ आघाडीवर जोरदार टीका केली जाते. सोशल मीडियावर भाजप समर्थकांकडून व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. या व्हायरल व्हिडिओमुळे सध्या मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झाली आहे. मुंबई महापौर पदावरनं भाजपनं मविआला डिवचल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असल्याचंही पाहायला मिळतंय. मुंबई महापौर पदावरनं भाजपनं मविआला डिवचलंय. पुढची बातमी, राहुल नार्वेकरांनी उमेदवारांवरच दबाव आणल्याच्या तक्रारीवर निवडणूक आयोगानं आता गंभीर दखल घेतली आहे. निवडणूक आयोगानं सीसीटीव्ही फुटेजसह अहवाल देखील मागवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे निवडणूक आयोग या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत असल्याचं पाहायला मिळालंय. राहुल नार्वेकरांनी ठाकरेंच्या उमेदवाराला धमकी दिली असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. याच संदर्भात आता निवडणूक आयोगाकडून चौकशी सुरू आहे. सीसीटीव्ही गायब कसं होतं असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. त्यावर मी कुणालाही धमक्या देत नव्हतो, कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांना समज देत होतो असं म्हणत नार्वेकरांनी हे सगळे आरोप फेटाळले.
CCTV footage काढा 30 डिसेंबरचं 4 वाजल्यानंतरचं CCTV footage काढा. माझ्या माहितीप्रमाणे 4 नंतरचं CCTV footage हे गायब केलेलं आहे. CCTV footage गायब कसं होतं? विधानसभा अध्यक्षांचं कसं होतं?
दमदाटी कशाला म्हणतात ह्याची व्याख्या आता प्रत्येकाने स्वतःहून ठरवायला पाहिजे. कारण जर का एखादा माजी लोकप्रतिनिधी संरक्षण घेऊन कायदा सुव्यवस्था बिघडवायचा प्रयत्न करत असेल तर त्याची दखल घेणं लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे.
आणि एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते मुलुंडमधनं. मुलुंड प्रभाग क्रमांक 106 मधून सागर देवरे यांनी माघार घेतल्याचं कळतंय. मनसेचे सत्यवान दळवी यांच्या विरोधात ठाकरेंचे सेनेचे सागर देवरे यांनी अपक्ष फॉर्म भरला होता, मात्र आता त्यांनी माघार घेतल्याचं कळतंय. मुलुंडमधून सागर देवरे यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक 106 मधून त्यांनी अर्ज भरला होता.
मुलुंडमधून सागर देवरे यांनी अखेर माघार घेतली आहे. अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज भरला होता, मात्र अखेर अर्ज माघारीच्या दिवशी त्यांनी माघार घेतल्याचं पाहायला मिळतंय. आजचा दिवस अर्ज माघारीचा, त्यामुळे विविध ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडल्या. जळगावातनं अशीच घटना समोर येते. जळगावामध्ये माघारीवेळी अपक्ष उमेदवार मंगला बारी यांच्यासह त्यांच्या नातवाला अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक 13 मधील अपक्ष उमेदवार मंगला बारी रडत माघारीसाठी महापालिकेत दाखल झाल्या. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यानं मंगला बारी यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. भाजपकडून पदं दिली जाणार असल्याचं भाजप आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडून आश्वासन मिळाल्यानं आपण माघार घेतल्याचं मंगला बारी यांनी स्पष्ट केलं.
पण पक्षानं मोठं पक्षाचा मान ठेवून
अच्छा, कोणत्या पक्षाकडून
दबाव आहे का तुमच्यावर? दबाव आहे का?
नाही, दबाव बिबाव कोणत्या पक्षाकडून भरला होता ताई?
समाधान होतंय का ताई? हो, खुशीने घेताय. ताई, समाधान आहे का? समाधान आहे का? हो.
कोणत्या प्रभागातून भरला ताई? 13 प्रभाग.
वेळ झालाय बुवा, आता जाऊ द्या.
13 किती?
बाबा.
आणि आता बातमी पुण्यातनं बघूया. पुणे महानगरपालिकेसंदर्भात मोठी बातमी आहे. दोन्ही राष्ट्रवादींमधील वादग्रस्त जागांचा तिढा अखेर सुटलाय. अजित पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये सामोपचारानं तोडगा देखील निघालाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अंकुश काकडे यांनी ही माहिती दिली आहे. दोन्ही राष्ट्रवादी मिळून 165 जागा लढणार आहेत.
त्या पक्षाच्या वतीने विशाल तांबे, मी, मनाली भिलारे, रवींद्र माळवदकर, उदय महाले अशा काही प्रमुखांनी दादांची भेट घेतली. काही जागांवरती आमची चर्चा झाली, काही जागा वादग्रस्त होत्या, त्या वादग्रस्तवरती चर्चा होऊन सामोपचाराने ते सगळा तिढा मिटलेला आहे आणि बऱ्यापैकी आमचं आता या ठिकाणी जागा वाटप झालेलं आहे. अधिकृत घोषणा किंवा जागांच्या बाबतीतली यादी तुम्हाला 3 नंतर मिळेल, कारण काही नावांमध्ये आमच्या काही नावांमध्ये बदल झाला आहे, त्यांच्या काही नावांमध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे चुकीची यादी जाऊ नये म्हणून आता आम्ही तुम्हाला काही यादी देत नाही. सकारात्मक अतिशय चांगली चर्चा झाली आणि आमची दोन्ही आकडा म्हणून सांगितलं ना की काही आकड्यावरतीच तुम्ही काय जाता मला कळत नाही.
एबी फॉर्म किती दिले होते ते तरी सांगा तुम्ही.
नाही, ठीक आहे, आता ते तुम्हाला यादी आल्यानंतर समजेल. दोघांची कॉमन यादी तुम्हाला 3 नंतर मिळेल.
आता 165 उमेदवार असणार आहेत.
किती उमेदवारांची माघार घ्यायची?
165 उमेदवारच असणार आहेत का दोन्ही राष्ट्रवादीचे? का काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती असं बोललं जातं, त्याचं काय?
मैत्रीपूर्ण तसं काही शक्यता नाही आहे.
किती ठिकाणी आता माघार घेत आहे?
आता बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये बंडखोर मुकेश शहाणे यांची समजूत काढण्यात अपयश आल्याचंच पाहायला मिळतंय, कारण मंत्री गिरीश महाजन हे मध्यस्थी करण्यासाठी समजूत काढण्यासाठी तिथं पोहोचले होते, मात्र त्यांना अपयश आलंय. मुकेश शहाणे निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत झालेली चर्चा पॉझिटिव्ह ठरली, मात्र निवडणूक लढणार अशी मुकेश शहाणे यांनी माहिती दिली आहे.
ते आता त्याच्यात बोलण्यात काही आता मजा नाही, परंतु आता वेळ कमी आहे. आता जी काही भूमिका आम्ही घेतलेली आहे वर, त्या भूमिकेला आम्ही ठाम आहे आणि आदरणीय आमचे गिरीश भाऊ अर्धा तासात मला निरोप देणार आहेत.
पहिला फॉर्म तुम्हाला मिळाला होता, AB form, त्यानंतर हा सगळा गोंधळ झालाय, तरी देखील आपल्याला अजून का उशीर त्या ठिकाणी लागतोय?
AB form
निर्णय घेण्यासाठी का त्यांनी त्या ठिकाणी नाही सांगितलंय?
ते वरिष्ठ सांगू शकतील.
तर तुमची आता भूमिका काय?
मी अर्धा तासात त्यांच्या वरिष्ठांच्या आदेशावर मी थांबलोय. माझी पुढची निर्णय मी अर्धा तासात तुम्हाला जाहीर करतो लगेच.
बातमी नाशिकमधूनच. सुधाकर बडगुजर यांच्या पत्नीनं अखेर माघार घेतली आहे. पत्नी हर्षा बडगुजर यांनी माघार घेतली. प्रभाग क्रमांक 29 मधून दीपक बडगुजर निवडणूक लढणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांच्या फोन नंतर पत्नी हर्षा बडगुजर यांनी माघार घेतल्याची माहिती खुद्द सुधाकर बडगुजर यांनी दिली आहे.
त्या ठिकाणी पुरुष गटामध्ये भूषण राणेंना त्या ठिकाणी दिले गेलं AB form. त्यावेळेस दीपक बडगुजरांनी 29मध्ये कोर कमिटीमध्ये फायनल झालेलं असताना त्याला 25मध्ये परत त्यांना उमेदवारी द्यायला लावली. तिथे एक AB form भरा, इथे एक AB form भरा, दोन AB form भरायला लावल्यानंतर हा 25मधनं त्यांनी आज माघार घेतली. 29मध्ये जे ठरलेलं होतं त्याप्रमाणे 29मध्ये उमेदवारी करण्याचा एक 10 वर्षापासून त्याचा 2017च्या निवडणुकीमध्ये सुद्धा तो 29मध्ये निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरला होता. त्यावेळेससुद्धा पक्षश्रेष्ठींनी सांगितलं, त्यावेळेससुद्धा त्यांनी ते माघार घेतली होती आणि तेव्हापासून तो 29मध्ये तयारी करत होता आणि 29चाच उमेदवार म्हणून त्याला आम्ही कोर कमिटीमध्ये ठरलेलं होतं आणि 29मध्येच निवडणूक लढणार होतो.